आपण आता निघालेलो आहे तळेगावहून उदगीरकडे. आता आपण दावणगावच्या पुढे निघालेलो आहे. हे आहे दावणगाव. आपण सहज फिरण्यासाठी उदगीरला निघालेलो आहे. थोडासा पाऊस झालेला आहे आता इथे. आपण आलेलो आहे सध्या शेकापूरमध्ये. हे बघा, हे आहे टिवटगेळ पाटी, उदगीर लातूर नॅशनल हायवे. हे आहे टिवटगेळ पाटी, उदगीर लातूर रोड. आता आपण CNG petrol पंपापाशी आलेलो आहे उदगीर लातूर रोडला. हे आहे मलकापूर विश्रामगृह, मलकापूर पाटी. आता आपण जात आहोत उदगीरमध्ये प्रवेश करत आहोत. नवीन कमानीचं काम चालू आहे उदगीरच्या. आता आपण ST कॉलनीमध्ये आलेलो आहोत. ही आहे रेल्वे गेट उड्डाण पूल. आता आपण उमा चौक पेट्रोल पंप, उमा चौकामध्ये आलेलो आहे. तर आपण जाणार आहे पुढे अजून.
आता आपण बाजार समितीकडे निघालेलो आहोत. इथे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नवीन पुतळ्याचं काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही. हावगे स्वामी महाविद्यालय उदगीर या ठिकाणाहून आपण आता बाजार समितीकडे निघालेलो आहोत. आता आपण बाजार समिती उदगीर इकडे निघालेलो आहोत. आता आपण आतमध्ये टर्न मारलेला आहे. बाजार समिती उदगीर आहे, खरेदी विक्री महासंघ उदगीर आडत लाईन. इकडे खाली आडत लाईनमधील गणेश मंदिर आहे. गणेश मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आपण. असं सहज आलेलो आहोत आपण उदगीरला. हे आहे बाजार समिती. धन्यवाद.